गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात मागील 13 ते 14 दिवसांपासून सतत पाऊस पडत असल्याने संपूर्ण तालुका जलमय झाला असून जमीनसुद्धा दलदल झाली असल्याने पावसामुळे अनेक रस्ते बंद पडले आहेत. नवेगाव बांध गोठणगाव मार्गावरील गोठणगाव तलावाजवळ रस्ता खचल्याने गोठणगाव नवेगाव बांध मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. यासाठी पर्यायी मार्ग म्हणून नवेगाव बांधवरून गोठणगावला किंवा गोठणगाववरून नवेगाव बांधला जायचे असल्यास पर्यायी रस्ता कवठा किंवा खैरी सुकडी मार्गाचा अवलंब करून काळीमाती मार्गे या मार्गाचा नागरिकांनी वापर करा, असे आवाहन अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुण कुमार सहारे यांनी केले आहे. कोमल डोंगरवार, तालुका प्रतिनिधी, अर्जुनी मोरगाव.